Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
दृष्टीने सर्व दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण अशा तऱ्हेची निवडणूक आहे. लोकांनी आमच्या कुटुंबाला सुद्धा एक महत्त्वपूर्ण स्थान या सावंतवाडी आणि याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे. वडील आमचे 4 वेळा आमदार होते, जनरल जगन्नाथराव भोसले आपल्याला माहिती आहेत, केंद्रामध्ये मंत्री होते, आझाद हिंद फौजेचे प्रमुख होते, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रमुख भूमिका. अशा तऱ्हेने आम्ही एक नैतिक जबाबदारी, आम्हाला महत्त्वपूर्ण जबाबदारी कुटुंबाला मिळाली आहे आणि त्या अनुषंगाने आता तीच जबाबदारी घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. आणि म्हणून अशा तऱ्हेची मी पत्रकार परिषद आपल्यासमोर घेतो आणि आपण याच्यानंतरसुद्धा पुढच्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुका ज्या होत असतात त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की आज सिंधुदुर्ग आणि आपल्या विशेष करून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये जे ज्या ज्या पद्धतीने लोकसभा झाली त्याच पद्धतीने कदाचित विधानसभा होईल, परंतु लोकांनी तशा तऱ्हेच्या निवडणुकीला, चुकीच्या निवडणुकीला प्रतिसाद देऊ नये म्हणून माझा हा प्रयत्न आहे. आता पहिलं मी आपल्याला एक सांगतो की आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा आपल्या कार्यकारिणीने आणि जिल्हाध्यक्षाने आणि सगळ्यांनीच आम्ही ही सावंतवाडीची विधानसभेची जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी अशा तऱ्हेची आमची मागणी आमच्या पक्षाकडे केलेली आहे. आता आमच्या पक्षाकडे जी मागणी आम्ही केलेली आहे ती परत इंडिया आघाडीमध्ये मंजूर झाली पाहिजे. कोणाला कुठला मतदारसंघ मिळेल. इंडिया आघाडीमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि शिवसेना आहे, उद्धवजींची शिवसेना आहे, तर ही जागा कोणाला मिळावी अशा तऱ्हेचा जो विचार आपला आम्ही इंडिया आघाडीमध्ये होईल त्याच्यातून ही जागा कोणाला मिळते, तर ज्याला कोणाला ती जागा मिळेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, तर ती इंडिया आघाडी म्हणून कोणाला तरी ती विधानसभेची उमेदवारी मिळणार आणि त्याच्या पाठीशी आम्ही सगळे पक्ष पूर्णपणे त्या उमेदवाराला मदत करणार. आणि म्हणून आज आपल्याला या निवडणुकीमध्ये भाजप आहे, त्याचप्रमाणे आपल्या शिंदे शिवसेनेचे उमेदवार असतील, भाजपचे उमेदवार असतील आणि इंडिया आघाडी अशी अपेक्षा धरतो. कदाचित कोणतरी अपक्षसुद्धा राहील, परंतु इंडिया आघाडीच्या उमेदवार जे असतील त्यांना आम्ही त्या त्या आवर्जून माझं त्यांना सांगणं आहे उमेदवाराला आणि सगळ्या मतदारांना की आपल्याला 15 वर्षाचा जो चुकीचा सगळा कारभार झालेला तशा पद्धतीने कारभार करायचा नाही आहे. खरोखर विकास झाला पाहिजे. विकासाच्या घोषणा फक्त करायच्या, लोकांना फसवून मतं घ्यायची, ही जी काय आता आमच्या मतदारसंघामध्ये पद्धत आहे ती आपल्याला या निवडणुकीमध्ये नको आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला आज आपण पाहतो आहोत की आपल्या या मतदारसंघातून, ज्या मतदारसंघातून मी निवडून आलो त्याच मतदारसंघाचा आज केसरकर, दीपक केसरकर हे शालेय शिक्षण मंत्री आहेत आणि आज ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी विविध महत्त्वाची पदं जरी घेतली असली तरीसुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये काय चाललं हे आपल्या निदर्शनाला मी आणतो आहे. ते आज मोठ्या पदावर आहेत, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत. तर राज ठाकरेंना ते पुन्हा ज्या ज्या राज ठाकरेंनी भाजपला त्यावेळेला मदत केली, आता स्वतंत्रपणे सगळ्या जागा लढवणार, त्या राज ठाकरेंना सुद्धा त्यांचं मन वळवण्याचं काम केसरकर भाई करणार आहेत. म्हणजे अशा मोठ्या ह्याच्यावरती आता राजकारणात गुंतलेले असताना घरात काय चाललं आहे, मतदारसंघात काय चाललं आहे, खेड्यापाड्यात काय चाललं आहे याची कसलीही चिंता किंवा कल्पना या महाशयांना नाही. आणि म्हणून पुन्हा एक वार आपल्याला हे सगळं सुधारायचं आहे. तेव्हा इंडिया आघाडीचे जे उमेदवार कोणी असेल, कुठल्या पक्षाचा, त्याला आपण सर्वांनी मदत करावी अशा तऱ्हेचं आवाहन मी या सगळ्या माझ्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीच्या मतदारांना, कार्यकर्त्यांना, विनायक राऊत साहेब आहेत शिवसेनेचे आपले नेते आहेत, खासदार होते, त्यांनाही मी हे सांगितलेलं आहे की योग्य तऱ्हेचा उमेदवार बाबा सगळ्यांनी मिळून आपण निवडूया आणि तशाच तऱ्हेचं ते होईल असं आज तरी चित्र आहे. तर पहिल्यांदा मी आपल्याला एक सांगतो की आज आपल्याला बघतो की एवढ्या एक महाराष्ट्राची पॉलिसी होती, ज्यावेळेला आम्ही मंत्रिमंडळात होतो किंवा त्याच्यानंतरचा काळसुद्धा, की दोन पदं जे असतात ते महत्त्वाचे असतात, एक शिक्षकाचं पद आणि एक पोलिसांचं पद. पोलीस आणि शिक्षक हे त्या त्या जिल्ह्यामधले घ्यावे. त्यातली ते काम कसं करावं ऐकून घ्या, ते काम कसं करावं ह्याला मला माहिती आहे. तू मंत्री म्हणून करू शकतो, मंत्री म्हणून सत्तेत काय जादू आहे, सत्तेमध्ये काय ताकद आहे ती तुझ्याकडे आहे.
जे मला शरद पवार होते तसे तुला आता शिंदे मिळालेत, तसे आम्हाला नेते शरद पवार साहेबांच्यामुळे मी म्हणतो आम्ही काय लहान कार्यकर्ते हो, पण त्यांनी नेतृत्व दिल्याबरोबर आम्ही करणारा मीच होतो ना, घडवणारा मीच होतो, फील्डवर जाणारा मीच होतो, हात जोडणारा मीच होतो, मागणारा मीच होतो, करणारा मीच होतो. का तसं तुम्हाला करायला काय मला सांगा, तुम्ही पदं घेताय आणि करत त्या ह्या माझं त्याला आव्हान कामाच्याबद्दल तू मोठा का मी मोठा असं आव्हान नाही, तर हे सहजगत्या होणार, तू का करू शकत नाही आणि तू का करत नाही आणि कर. आणि तू जर लोकांना माझं सांगणं आहे की हा करणार नाही, त्याला आता मतं घालू नका, याला आता परिवर्तन करा आणि योग्य माणूस इंडिया आघाडीचा, आता ते इंडिया आघाडीवर आहे, कोणाला उमेदवारी द्यावी ते ठरवतील इंडिया आघाडी, आणि त्याच्यातून आता पुढचा कार्यक्रम करावा अशा तऱ्हेचा आहे. आणि परत त्याने काढलं ते पेटी तबल्याचं एक काढलं, आता पेटी तबला आता, आणि तो सांगतो कसा काय, मला वाईट कुठे वाटतं, पेटी तबला वाटून दे, वह्या पुस्तकं वाटतात, पेटी तबला वाटतात, वाटावं, परंतु मी गणपती भक्त. अरे गणपती, मग गेल्या वर्षी गणपती नव्हता का, चतुर्थी नव्हती, गेल्या वर्षी का नाही वाटली पेटी तबलं, त्याच्या अगोदरच्या वर्षी का नाही वाटली पेटी तबलं? आता निवडणूक आली की त्यांना गणपती महाराज आठवला. जी भक्ती करायची ती प्रामाणिकपणे करा ना, जे काय लोकांना द्यायचं ते खरं भक्तिभावाने द्या. निवडणूक मनात ठेवायची, निवडणुकीचं मत मनात ठेवायचं आणि गणपतीचं नाव घ्यायचं, हे मला मान्य नाही. आणि लोकांनी ते ओळखावं, बाबा हा काय तबले आणि पेटी देतोय ते काय गणपती भक्त आणि गणपतीच्याकडे आराधना करण्यासाठी देतोय असं लोकांनी समजू नये आणि ते तुमच्यामार्फत सगळीकडे जावं. ती काय लहानशी बाब जरी कोणाला वाटत असली तरी सुद्धा महत्त्वपूर्ण बाब आहे ह्या तऱ्हेने.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.